मागील 70 वर्षापासून समाजसेवेचे व्रत घेतलेल्या आणि आपल्या सामाजिक कार्यातून सावनेर तालुक्यातच नव्हे तर नागपूर जिल्ह्यामध्ये ज्यांचं नाव आदराने घेतल्या जाते अशा पुष्पाबेन कांजीभाई देसाई यांचा जन्म मुंबईमध्ये 1 मार्च 1926 ला झाला. वयाच्या 18व्या वर्षापासूनच त्यांना समाजासाठी काही करावं असं वाटत होतं. त्यातूनच त्या महात्मा गांधी यांच्या संपर्कात आल्या. वर्धा येथील सेवाग्राम आश्रमात त्या आपलं घर आणि कुटुंबियांना सोडून सामाजिक कार्य करू लागल्या. त्याच ठिकाणी त्यांची भेट पूज्य आचार्य भन्साळी महाराज यांच्यासोबत झाली. पुष्पाबेन यांच्या जीवनातील खरी प्रेरणा म्हणजे महात्मा गांधी आणि आचार्य भन्साळी महाराज होय. यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आपलं संपूर्ण जीवन पुष्पाबेन यांनी सामाजिक कार्याला वाहून घेतलं. महात्मा गांधीच्या निधनानंतर भन्साळी महाराज आणि पुष्पाबेन यांनी सावनेर तालुक्यातील टाकळी या गावी येऊन 1952 मध्ये भन्साळी ग्राम सेवा मंडळ या संस्थेची स्थापना केली. या संस्थेअंतर्गत 1960 मध्ये अनाथाश्रम सुरू केले. भन्साळी महाराज यांच्या निर्वाणानंतर त्यांची मानसकन्या म्हणून या आश्रमाची धुरा पुष्पाबेन यशस्वीपणे सांभाळीत आहे. गरिबांच्या अनाथांच्या पालनपोषण व उत्थानाकरिता परिसरात पाळणाघर, अनाथाश्रम, वसतिगृह सुरू केले. गरीब, सुशिक्षित, गरजू, होतकरू स्त्रियांना या माध्यमातून रोजगार मिळवून दिला. 1950 साली टाकळी गावाला संपूर्ण जग मानून हे विश्वची माझे घर या उक्तीला सार्थ ठरवीत ग्रामसेवेचा प्रारंभ केलेला प्रवास आजही वयाच्या 97व्या वर्षी सुद्धा अविरत सुरू आहे. 1950 ला भन्साळी विद्या मंदिर ही शाळा सुरू करून गरीब मुलांना शिक्षणाची दारे उघडी केली व सशक्त समाजाच्या पायाभरणीत मोलाची कामगिरी केली. स्त्री जागृती, शिक्षण प्रसार, बहुजनांच्या शिक्षणाबद्दल त्या सदैव प्रयत्नशील आहेत. नागपूर जिल्ह्यातच नव्हे तर चंद्रपूर येथे पाळणाघर, भंडारा, देवडी येथे वसतिगृह, अंगणवाड्या, नागपूर येथे वसतिगृह, आश्रम स्थापन करून मोलाचे सामाजिक कार्य त्यांनी केले. महिलांना मदत करणे, त्यांना आत्मनिर्भर करणे, खादी ग्रामोद्योगाच्या माध्यमातून 25 चरखे आणून महिलांना मदत करून जीवनात हेच खरे समाधान आहे असे त्या मानतात. प्रत्येक स्त्रीने आपले स्वतंत्र मत मांडायला पाहिजे, शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहून स्वतःला सिद्ध केले पाहिजे असे त्या महिलांना सांगतात.
जानते थे प्रौढ़ शिक्षा में काम करते, उनको मेरे साथ जो संबंध जोड़ा और बोले आप बहन के साथ रहो, सेवा करें, मैं मदद करो। वो मेरे साथ जुड़े। फिर गांव के लोगों ने पहले कृष्णाबाई करके थी, उनके घर में मैं रही। फिर वो मारुति मिस्त्री करके घर छोड़ छोड़ के गए, उनके घर में रहे।
आपके
तो भाई के साथ काम शुरू किया और काम शुरू करने के बाद एक भाई ने सागर से आए थे, मतलब कितनी मदद चाहिए आपको? पहले शुक्ल जी आ गए, रविशंकर शुक्ल, अनायास। तो ज़मीन कुछ अपने पास नहीं थी, तो उनसे कहा, ये भाई जिसकी ज़मीन है 4 एकड़ चले गए, उसका कोई वारस नहीं, वो ज़मीन उन्होंने हमको लेखी पत्र से दान में दे दी, 4 एकड़ ज़मीन। यहाँ से नारियल के झाड़ है, यहाँ कुआं बना, उसके पीछे हॉस्टल का मकान बना लड़कों का, ये लड़कियों का, ये सब ज़मीन मिली। फिर ये मिलने के बाद काम शुरू किया।
60 लड़के और 40 50 लड़कियां, उनको थोड़ा याद नहीं।
तो अभी 60 लड़के रहते हैं और 42 लड़कियां रहती हैं।
60 लड़कियां
अभी 25 लड़कियां सुनील के द्वारा आए थे, उनसे
हाँ,
उन्हें बढ़ाई,
मैंने बात की, 25 लड़कियों का मंजूरी दे दो, उन्होंने दे दी,
बढ़ा दिया, बढ़ा दिया।
हाँ बढ़ा दिया।
बढ़ा दिया। तो अभी 65 लड़कियां भी हो जाएंगी। तो उसके बाद हॉस्टल शुरू किया तो स्कूल भी शुरू किया। यहाँ चौथी तक थी, 5वां क्लास खोला, छठा सातवां, उसके बाद फिर मंजूरी लेके मैट्रिक तक खोला।
आज घडीला त्यांच्या हातून अनेक सामाजिक कार्य घडले असून ग्रामीण भागातील लोकांना लग्न कार्यासाठी गावातच मोठे सभागृह तयार करून देणे तसेच विद्यार्थ्यांकरिता जिमची व्यवस्था करणे हे त्यांचे ध्येय आहे. आदिवासी बहुजन मुलांच्या कल्याणासाठी केलेल्या कार्याबद्दल 1976 साली महाराष्ट्र शासनाने दलित मित्र सन्मानाने त्यांना गौरवान्वित करण्यात आले आहे. तसेच या व्यतिरिक्त अनेक पुरस्कार त्यांना त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल मिळालेले आहेत.
मी माझा जन्मच त्यांच्याजवळ झालेला आहे. म्हणजे त्यांनी खेळवलं मला लहानपणी, कारण माझी आई आणि बाबा दोघांनी आपली सेवा इथे दिली आश्रमामध्ये आणि त्यांच्या सानिध्यामध्येच आम्ही लहानाचे मोठं झालो आणि त्या आदर्श आहे माझ्या. बाकीच्या महिलांबद्दल तर आपण ऐकले आहे फोटोमध्ये, सावित्रीबाई फुले यांचा आपण इतिहास ऐकला, पण त्या आदर्श आहे कारण त्यांचं कार्य मी स्वतः पाहिलेलं आहे आणि ते फार महत्त्वाचं आहे, मोलाचं आहे, कारण त्यांनी हे सगळं उभारण्यासाठी जे खडतर परिश्रम केले, एक महिला म्हणून ही साधी गोष्ट नाही आहे.
आणि विपरीत परिस्थितीतून.
आणि विपरीत परिस्थितीमध्ये आणि बाहेरगावी जाऊन मुंबई, दिल्ली, कोलकाता इथून डोनेशन जमा करणं, हे एवढी वास्तू तयार करणं, मुलांचं वसतिगृह देवरी इथे आपल्या इथे नागपूरला, आपल्या इथे टाकळीला, आणि सगळ्यांना रोजगाराची संधी त्यांच्याचमुळे उपलब्ध झाली. त्यांचाच आदर्श समोर ठेवून माझ्या परीने जे जे काही जमेल आश्रमसाठी म्हणा, गावातल्या विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी, त्या परीने मी संपूर्ण प्रयत्न करेल. कारण आता 10 वर्षाचा कालावधी आहे मला मुख्याध्यापिका म्हणून या शाळेमध्ये, तर मी निश्चितच जे जे मला चांगलं करता येईल त्यांच्या आशीर्वादाने मी निश्चित.
इथे ज्या गरीब आणि गरजू विद्यार्थी विद्यार्थिनी येतात त्यांना म्हणजे खूप चांगलं शिक्षण मिळतं, म्हणजे त्यांच्या सगळ्या सोयी सुविधा आम्ही उपलब्ध करून देतो.
हो, आता पाया पाटणसावंगीला आली मग आता तिला घेऊन जाऊन ताबडतोब वृषालीला
हेच आमचं एक मोठे ध्येय आहे या वसतिगृहाचं.
Piyush Jhinjhuwadia, Vidarbha news, Saoner.